एक दोन तीन महिने चेंडू टुपकाल्यासारखं टुपकायचं आणि पलीकडे जायचं. खरं जे होतं त्याच्या मनानं पलीकडे जाऊन तोंडावर का पडणं होईना पण उडी जावं म्हणजे मरमर हो. नगदीच उघडं झालं की बिचार. बकळ कोशिश केलं हो, तिथून अंग झोपना म्हणून लांब गेलं, पळत पळत आला उडीच झोपलं. हे 10-12 जण बी उड्या टाकून पलीकडे गेले. खरं होतं ते बाहेर राहिलं इकडं. नंदराजा कोण्या देवाची शपथ होती सावा तो म्हणला मजा आहे म्हणला. नक्की नक्की आहे हो मजा आहे म्हणला. मग एक कर, हे 10-12 जण पलीकडे गेले, थोडी गाडी लेकरं पसारा घेऊन घराकडे होय म्हणला. न्याय केलास रे बाबा, उपकार झाला तुझा म्हणला नंदराजा. आजपासून एक बायको घेऊन शिवारानं निघणार रे. काय गाडी फिरविल हो गडबडीनं तर. आणि गाडी फिरविले म्हणाले नंदराजा तू इथंच माझा पसारा ठेप्याला लावजे, तो बायको वाड्यात जाजे, तू इथंच थांब म्हणला. मला आणखी राहिलं राहायचं भेव आलंय म्हणला पलीकडून वाटते काय. असं गाडी दामटीलं बघा राठावून गेलं. दरवाजाच्या पुढे गाडी उभा केल्या केल्या बायकोला मला आधी वाड्यात होय म्हणला, हंडगा लागला म्हणला. नंदराजा चौकात आहे म्हणला, ह्या बोळीतूनच रायंदर येते, इथंच खेळ चालू होईल म्हणला. सगळे रायंदरच होऊन गेले त्या गाळायनं म्हणला. मग त्या बायकोला वाड्यात घातलं. मग एक एक पसारा दिवस मावळ तो पसारा लावलं सगळा. आणि दिवस मावळता मग विठाला विठाला विठाला
हरी विठ्ठल विठ्ठल
दिवस मावळता चटई टाकली, अंगणामध्ये बसून बायकोला बोलून घेतलं, बस आता तुला दोन गोष्टी सांगतो म्हणला. आता कसं आहे ओ, नंदराजा होता म्हणून तू हाती लागलीस म्हणला माझ्या. तर आता ह्या गावामध्ये असेच रायंदर जास्त होणार आहेत म्हणला. तर आता उद्यापासून घरातले जेवढे काम आहेत तेवढे काम करायचे म्हणला, वाड्याच्या बाहेरचे सगळे मी काम करतो म्हणला. कसं आहे, धुणं धुवून आणतो, पाणी आणतो, काय गावऱ्या काय आणायचे आणतो म्हणला. उद्यापासून वाड्याच्या बाहेर तू जायचं नाही म्हणला, रायंदराचा काही भरोसा लागणार झाला म्हणला. बस हो नेऊन घर ठेप्याला लागलं की कृष्णानं म्हणला आपल्या हातानं घर उठलं होतं म्हणला, जिथल्या तिथं बसलं, ही अत्यंत आनंदाची गोष्ट झाली म्हणला. ये दशे चरित्र केले
चरित्र केले नारायण, चरित्र आये दसे चरित्र केले नारायण,
चरित्र केले नारायण.
रांगता गोष्टे राखी नाही. आये दसे चरित्र केले नारायण.
घर जिथल्या तिथं ठेप्याला लागलं. मग 2-3 दिवसानंतर नंदराजानं कृष्णाला बोलून घेतलं. कृष्णा जी, परवाला जी आपल्या गावामध्ये जी घटना घडली, बार बार अशी घटना गावामध्ये नको आहे. म्हणजे एका बाईच्या नवऱ्याचे रूप धरणं, दहशत निर्माण करणं, तर कोण सोबतीला माणसं घ्यायचे ते घे, काय खर्च होते ते चाव्या घेऊन जाय, ते कोणते लोक आहेत त्याचा शोध लावून ताबडतोब अटक करणं महत्वाचं आहे. म्हणजे नक्षलवादी असू शकतील, दहशतवादी बी असू शकतील, घुसखोर बी असू शकतील, याचा ताबडतोब बंदोबस्त करणं महत्वाचं आहे. म्हणजे एकदम हसलं बघा, खद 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 हसाय. काय झालं तुला? मी सांगालो परवाला केलेल्या लोकांना अटक करणं महत्वाचं आहे. <laughs> म्हणालो तू हसालाच का म्हणले. बाबा मी माफी मागून बोलू का म्हणला. तू बोल. ते परवाला जी घटना घडली की नाही ते मीच घडून आणलो होतो म्हणून.
म्हणजे परवाच्या दिवशी तू त्या बाईच्या नवऱ्याचं रूप धरलास. धरायला 6 महिन्यापासून चालू केलोय म्हणला, उघडा परवाच्या दिवशी पडलोय म्हणला. जुनीच घटना आहे म्हणला बस. म्हणजे आता तू असले कामं करायलास का? हो, सध्या त्याच कामावर आहे म्हणला मी. बरं बरं बरं, मी गो बाळ आहे म्हणून तुझ्याकडे लक्ष देणं झालोय म्हणला. तुझे बी हाडं निबर झालीत वाटाले आता बस. कारण निबर झालेले हाडं निबर झाली की असले कामं करते माणूस बस. मग तो लोक म्हणते त्याला भाजायचं बघा आता. आपल्यामध्ये भाजणं म्हणजे लग्न करा म्हणते. भाजलेली वस्तू ठिसूळ होती हा, तसं लग्न केलेलीचे हाडं ठिसूळ होते तर माज कमी होतंय, भाजायचं बघा. आता तू गावात राहण्याच्या लायकीचा नाहीस का? तू बार बार असल्या चुकी करचाल आणि बार बार गावात काही तर दशेच करशील म्हणजे बस. तर तू आता गावामध्ये राहायचं नाही. काय करू मी आता? गाईला मी गुराखी लावणार नाही. सकाळी तांबडं फुटता उठ, दूध काढायचं, झाकून ठेवायचं, गाई सोडायच्या, दिवसभर चारायच्या, लोक सामसूम झाली की गावामध्ये यायचं बस. काही हरकत नाही बाबा म्हणजे बस. मग रस्त्यानं सगळ्याला फिरून सगळ्याला कृष्णानं वार्निंग दिली गवळ्याला, गड्यो आता उद्यापासून दिवसभर मी गावामध्ये नाही. का? आता मी केलेली चूक बापाच्या नजरेसमोर आल्यामुळे मला हातपारची नोटीस दिली आहे म्हणले. आता मी उद्यापासून आता रानामध्ये जाणार म्हणले, तुम्हाला दिवसभर दिसणार नाही. उद्या जाईन मी राना.
उद्या जाईन मी राना.
आता रांगतानाचं कृष्णाचं चरित्र संपलं. कोणी म्हणते एवढंच आहे का हो? चरित्र भरपूर आहे हो, पण मी माझ्या टायमामध्ये मी कीर्तनात संपिलोय म्हणा की. चरित्र 8 दिवस बी सांगितलं तर नाही संपायचं आहे, पण माझ्या कीर्तनातलं टायमामुळे चरित्र संपलं म्हणा की. आता इतका वेळ सांगितलेलं रांगताना होतं, आता गोदने राखीत आहे. आता गाई राखताना काय केलं ते 4-5 मिनिटामध्ये सांगतो तुम्हाला बस. गाई राखताना काय केलं?
गाई राखत असताना इंद्राला राग आला होता, हे गोकुळचे लोक मला का मानित नाहीत म्हणून 7 दिवस पाऊस पडलं होतं. पण कृष्णानं माझ्या गोकुळच्या लोकांचं संरक्षण मी करणार म्हणून गोवर्धन माळ उचलला आणि गोकुळचं संरक्षण केलं बस. हे गाई राखतानाच काम केलं बस. दुसरं, दुनियामध्ये आपलं कोण पुळक्याचं आहे, कोण मयाचं आहे, कोण कळकळीचं आहे आणि कोण खरं आपलं आहे, हे गाई राखताना कळून दिलं सगळ्याला बस. कारण यशोदा संध्याकाळी आल्यानंतर कृष्णाला मांडीवर घेतली आणि म्हणू लागली, कृष्णा काय चूक केलास की सकाळी जे चालास ते संध्याकाळीच घरला आलास, इळातून 10 भाऱ्या घरला येत होतास, मला घरात उदास लागाले, भनभन लागाले, तू नाहीस तर मला करमना झालंय, अशी यशोदा म्हणली. तर कृष्ण बोलत बोलत म्हणलं, मला सोडून करमना म्हणालीस, मी एखादा मेलो तर तू मेल्यास तटकून जीव देईन म्हणली, मी राहायचीच नाही घटकाभर, असं बोलली यशोदा. हसलं मनातल्या मनात, इथून मागं तर कोण्या मायनं लेकरामुळे जीव दिला नाही बाबा, देतो म्हणाल्या बघावं. मग हे डाव पोटामध्ये ठेवलं आणि गाई राखताना खरंच माईचं प्रेम आहे का बघावं म्हणून यमुनेच्या ढोवामध्ये साप होते. ते साप दिवसभर पाण्यात लपून राहत होते. दिवस मावला की तोंडवरी करायचे आणि फुसकाऱ्या टाकायचे. त्याच्या विषानं परिसरातल्या लोकाला दुपारून गुंगी राहत होती, दुपारून लोकाला सुधरत नव्हतं. हे कृष्णाला आवड नाही, आता हिचाच काटा काढतो म्हणून यमुनेच्या ढवात उडी टाकली. 3 तास त्या सापासंग संघर्षण केलं, कुणाचं शेपूट तोड, कुणाचे दात पाड. आता 3 तास पाण्यामध्ये कोणतं माणूस राहतंय का? सगळ्या गवळ्यानं बोंब उठवली, कृष्ण मेला, कृष्ण मेला, कृष्ण मेला. हॅ, आता अचानक माणूस मेले की कुणाला बी लई दुःख होतंय की हो. हॅ, मोठमोठ्यानं बोंबलू लागले. त्याच्यामुळे शिमगा झालाय म्हणा की बोंबलायचं जे आहे का नाही, ते कृष्ण मेला तेव्हा बोंबलले होते. आणि काही जणांना तर माझा सोबती गेला तर वाचूनच काय करून गडबडा बेंदाळानं अंग भरून घेतले होते. पण आजू बी शिमग्याला अंग भरवालेत लोक म्हणा की ते त्याचे वेगळं होतं आणि तुम्ही वेगळं करायला वाटायला बस. सण बी उगीच्या उगी नसतात, काही तर कारणच राहते त्याला बस. मग तिथून गावामध्ये गर्दा करता आले, यशोदे तुझा कृष्ण मेला, तुझा कृष्ण मेला, माझा कृष्ण मेला हो, मग मला वाचूनच काय करायचंय, म्या बी जीव देते म्हणून निघाली ती. लोक धरू लागले, धरा धरा धरा, जीव देत्या धरा. 4-4 5-5 माणसाला ऐकना गेली. भांडण सोडवाय गेले की माणसाला जास्त जोर येते. लोकांनी सांगितलं हो काही कोपर हाणाल्या ढकलून द्याल्या, म्हणले असं करा जाऊन धावात उडी टाकू द्या, 1-2 गोच्या खाल्या की वरून काढूत, म्हणजे मरत नाही या काय दिलं सोडून. कळतच गेली ढावापर्यंत, उडी टाकावं का मग?
कडलाच गेली आणि तनतना नाचाल्या, माझा वाघ कुठं आहे, माझा सोन्या कुठं आहे, माझा वाघ कुठं गेला. एका गवळ्यानं सांगितलं इथं बुडाला आहे म्हणले. मग आता उडी टाकावं तिथं का? कडलाच म्हणाल्या, तीर देखून या यमुनेचे जळण काठीच कोलाळ करीत ती. तनतना नाचा. कृष्णाने विचार केला, जीव देतो म्हणून माय आली म्हणला, आणि पाण्यात त्याचा काही आकार दिसच ना झालाय म्हणला हिचा. मग पाण्यात बसल्या बसल्या असं अंग हलवलं की पाणी फुगलं आणि लाट आली. लाट आले आले यशोदे म्हणाल्या पाणी बी वाढाले जळाले म्हणले आणि टेकड्यावर जाऊन पडलं. कळालं माईचं किती आहे माझ्याबद्दलचं प्रेम म्हणलं. आणि थोड्या वेळामध्ये मग मस्त बासरी वाजीत घरी आलं. कृष्णाला बघितल्या बघितल्या तिथून पुढे मग लोकांना हाय वाजत गाजत गावात मिरवणूक काढली. कृष्ण वाचला गडे म्हणून पुन्हा गुड्या उभा केल्यात म्हणून पाडवा झालाय पुढे म्हणा की आनंदाचा पाडवा. मग गावातून फिरून आणून संध्याकाळी कृष्णाला मांडीवर घेतल्या आणि यशोदा म्हणाल्या तू मेलास म्हणून पता लागलं की मला कसं किचू वाटलं, उगं येवलू नको म्हणला, सगळं कळालं म्हणला मला. गुडघ्या इतक्या नका पाण्यात आली नाहीस म्हणला आणि मला कसं किचू वाटलं म्हणाल्या म्हणला. तर माय तुला मी दोन गोष्टी महत्वाच्या सांगू का म्हणला. कृष्णानं सौताच्या मायला एक महत्वाच्या 10-5 गोष्टी सांगितलेल्या आहेत, तुम्हाला सांगतो म्हणा की माय ह्या दुनियात कसं आहे म्हणला, येताना एकट्यानंच यायचं आहे म्हणला. काय चांगलं वंगलं करायचं ते एकट्यानंच करायचं म्हणला, आणि जाताना बी एकट्यानंच जायचं, काय चांगलं केलंय वंगलं केलंय त्याची झडती एकट्यानंच द्यायची आहे म्हणला माय. आणि माय तुला माझी एक विनंती आहे म्हणला, आता मी काय तुझ्या पोटाला आलो म्हणला आणि माझा तुझा काही संबंध नाही म्हणला, तू वेगळी मी वेगळी, पण आता मरण पावल्यानंतर प्रत्येकाला यमाच्या दरबारामध्ये चौकशी होणार आहे. तू इतके दिवस आयुष्य घेतलास, या आयुष्यामध्ये काय काय केलास तपासणी होती म्हणला माय. मग तिथून यमपुरी होती आणि यम म्हणते की तू मांसाचा जन्म वापरण्याचा लायकीचा नाहीस म्हणून 84 लाख जन्मात फिरवितेत. तर माय तुला म्हणजे कळकळीची विनंती आहे, यमपुरी चुकून स्वर्गाला जाण्यासाठी आणि 84 चुकून माणसाला जन्माच्या येण्यासाठी तू रात्रंदिवस परमेश्वराची देवाची भक्ती करीत राह आणि तू सौता भक्ती कर बरं, तुझी भक्ती तुझ्याच कामाला येणार आहे म्हणले. मी किती सौता देवदेव जरी केलो पूजा केलो तर माझ्या पूजेचा तुला उपयोग नाही, तुझी पूजा तू कर म्हणले. कारण देवाची भक्ती केल्याशी तर पुन्हा जन्म नाही, 84ची सुटका नाही, आणि देवाची भक्ती वैयक्तिक केल्याशी प्राप्ती नाही.
आज काही काही लोकांचा गैरसमज झालेला आहे, नवऱ्यानं देवदेव केलं की बायकोला येतंय, पुन्हा थाप हाणून गेले की आमच्या महागारीन काय नाही की तुम्हाला का थाप हाणाले की लोक आमच्या महागारीन काय नाही की. मी तुम्हाला आणखी वाजून सांगालो, कृष्णानं माईला सांगितलेलं त्याच्या वतीनं मी तुम्हाला सांगालो, शेतातले काम आवरत नसले तर गुते देऊन टाका, आल्याला माल घराबाराला खाला मिळेल. एक जणानं पगार कमी तर घरभार खाईल, पण एक जणानं भक्ती केलेली घराला उपयोगाला येणार नाही. नवऱ्यानं भक्ती केली तर नवऱ्याची 84 सुकट बायकोची चुकणार नाही. बायकोनं भक्ती केली तर नवऱ्याला उपयोग नाही. हे धंदा वेगळाच आहे, मी सांगालो तुम्हाला. म्हणून तो महाराज म्हणले आपुली आपण करा सोडवण. ज्या माणसाला दुखणं झालंय त्यानंच गोळ्या खाव्या लागत्यात. दुखणं एक जणाला झालं गोळ्या कुणी खाल्या तर चालत्यात का? यमपुरीन 84 मला आहे आणि भावानं सप्ताह केला, मला उपयोगाला येणार आहे त्याचा. आज बायकोला दुखणं झालं, नवऱ्याने इंजेक्शन घेतलं तर जमतंय का? बाकी सगळे कामं कमाइंडमध्ये करा, पण देवदेव वैयक्तिक करा. कारण ह्या 5 गोष्टी कुणाच्याच कुणाला येत नाही. मी जाहीर सांगालो तुम्हाला, 5 गोष्टी, ज्या 2 झोप, नंबर 3 व्यायाम, नंबर 4 दान धर्म, नंबर 5 देवाची भक्ती. या 5 गोष्टी घरातल्या कुणालाच होणार नाही, ज्यानं करावं त्याला बस. जेवण, आता मला भूक लागली, मी जेवण केलं, तुम्हाला आलं का ते? उग म्हणते जेवण झालं का, भरलं माझं पोट, आता जेवणार नाहीस का तू? ज्याला भूक लागली त्याला जेवण, त्याचा दुसऱ्याला उपयोग नाही. झोप ज्यानं घेतली त्यालाच फायदा आहे, त्याच्यावरची कुणीही नाही. नाही तर कुणीही म्हणलं असतं मी ड्युटीला चालू म्हणजे रात्री झोप मोडल्या बायकोला झोप येईल बरं माझं अंग मोकळं होतं, असं आहे का काही? झोप कुणाची कुणाला होणार नाही. <clears throat> व्यायाम, योगासनं, प्राणायाम ज्यानं करावं त्याच्या शरीराला त्याच्या शरीर सशक्त राहणार. काही 10-5 रुपये दान करायचे असेल तर नवऱ्याने केलं, नवऱ्यानं बायकोला केलं, बायकोला बस. चकली खाताल, धोका खाताल, मी तुम्हाला वाजून सांगालो, आज तुम्ही दोघं नवरा बायको जरी असताल, मरण पावल्यानंतर दोघाचा काही संबंध राहणार नाही. आज नवरा बायको आहे समजा, ग्रहित धरा, नवराच दान धर्म कोरलाला, देव देव कोरलाला, बायको काहीच करणार गेली आणि बायको मेली, एकटीच गेली. तिला यम विचार झाले, हा सांग तुझ्या जन्मात काय दान धर्म काय पूजा केलीस? मी काही करीत नव्हते, मालकच करीत होते. कुठं आहेत मालक? घे बोलून आता. कुठून आणते आता मालकाला? काही ऑनलाईनवर मालक येतो का म्हणतो तिथं आता?
आज तुम्ही इथं नवरा बायको असताल तर मरण पावल्यानंतर दोघाचा काही संबंध राहणार नाही. मी तुम्हाला वाजून द्या दुपारा सांगालो, पुन्हा माझ्या नावानं बोंबलू नका असं का सांगितलं नाही ना म्हणून. खतरा आहे तुम्हाला सांगालो. नवऱ्यानं 100 रुपये दान केले तर बाईनं 50 रुपये देऊन आपलं आपलं पुण्य तयार करावं. बस. एकानं केलं एकाला कसं होईल? रोग झाला हाल्याला आणि दवाखान्यात पकाली लागा. एक जणाच्या बायकोला चक्कर आली, दवाखान्यात घेऊन गेलं. डॉक्टरनं सांगितलं घाबरू नको, टेन्शन म्हणून चक्कर आलेली आहे, एक इंजेक्शन केलं की फरक पडतंय. येताना वाहनात आणलास पण जाताना चलत जात्या, गप्पस. नवरा असं बसले, डॉक्टरने इंजेक्शन काढलं. आता इंजेक्शन करावं म्हणतात, म्हणा डॉक्टर साहेब लय बायको नाजूक आहे म्हणला, काठाय मोडला तर सोसत नाही म्हणला, आणि इंजेक्शनानं तकलीफ देऊ नका म्हणला, तिला करण्याऐवजी मलाच करा हो म्हणला, तिला काही करू नका. आता ह्याच्या सगळ्या अंगाने इंजेक्शन केलं तर तिचा ताप उतरत आहे का म्हणालो. किती पुरावे सांगू तुम्हाला. ज्याचं दुखायला त्यानं गोळी खावी. तुम्हाला प्रत्येकाला 84 आहे, तुमची तुम्ही भक्तीची गोळी घ्या. आणखी त्याच्या पुढे जाऊन सांगू, आज तुम्ही एका घरातले बी आहात, एकदाच मरणार आहो का? बरं, एकदाच मेले तर एका जागी जाणार आहो का? कुठं कुठं धडक लागून एकाच घरातले 7 माणसं मेले, एका जागी गेलेत. आज तुम्ही घरातले माणसं आहो, पण तुमचा प्रवास, मृत्यूचा प्रवास वेगवेगळा आहे. त्याच्यासाठी तुमचं तुमचं पुण्य करून मरणाच्या वाटेला लागा. एक गृहीत धरा, तुम्हाला कळावून खात्री पटावं म्हणून. घरामध्ये 4 जण राहत होते, सासू सासरे पोरगण सून. एकाला जायचंय लातूरला, एकाला जायचंय देगलूरला, एकाला जायचंय अहमदपूरला आणि एकाला जायचंय बिदरला. म्हाताऱ्यानं सकाळी सांगितलं, म्हाताऱ्यानं सांगितलं तुला कुठं जायचंय? अहमदपूरला. तुझं तुझं तिकीट राहू दे, मी चालू आहे लातूरला, माझं तिकीट माझ्यापाशी. पोरीला सांगितलं तुला कुठं जायचं? बिदरला, तुझं तुझं तिकीट घे, तुझं देगलूर. सगळ्याची तिकीटं दिली आहे. म्हातारी उपसली, तुझं तुझं तिकीट, तुझं तुझं तिकीट तोडायचंच बघायलाच म्हणली, राहू दे माझं तिकीट तुझ्यापाशी, तुला दुसऱ्या गावाला जायचंय, मला दुसऱ्या गावाला जायचंय, घे उगं दिलं वापस. पोराने म्हणलं बापावर विश्वास नाही म्हणते म्हणून देऊन टाकलं त्याने. बस. सुनने विचार केला म्हणजे सगळेच वापस करायचं, मी कशाला, सगळ्यांना म्हाताऱ्यापाशी तिकीट देऊन टाकलं. बस. चौघ बी आता उदगीरच्या बस स्टँडमध्ये गेले. बस. राईट गाड्या उभ्या होत्या बघा, उदगीर अहमदपूर, उदगीर लातूर, उदगीर बिदर, उदगीर देगलूर. म्हातारी बसली अहमदपूरच्या गाडीत, म्हातारा बसलं लातूरच्या गाडीत, पोरगी बसली बिदरच्या गाडीत, पोरग बसलं देगलूर. चारी बी एकदाच गाड्या बाहेर निघाल्या, एक इकडं तोंड करून गेली, एक इकडं, एक इकडं, एक इकडं. 2-3 स्टेज गेल्या गेल्या म्हातारीला कंडक्टर विचारलं तिकीट.
हा, तिकीट नाही. तिकीट द्यावं लागतं तुला. ते तिकीट म्हाताऱ्यापाशी गेलं. म्हातारं कुठं गेलं? लातूरला. त्याला लातूरला वाट लावून तू इकडं कुठं निघालीस? उतर खाली. रानात उतरून टाकून गेलं. गाडी घेऊन गेलास मग बॉम्ब लाल्या. म्हाताऱ्याला म्हणाल्या तोंडवरी करून गेलास, माझी कशी फजिती केलास, तुझं तुझं तिकीट घेऊन गाडी चढून होतीस का म्हणालो. दृष्टांत संपला. काही कळालं का सांगण्यावरून तुम्हाला? तुम्ही एका घरातले माणसं आहात.